नगर मनमाड महामार्गावर राहुरी तालुका हद्दीत गेल्या 6 दिवसात चार ठिकाणी अपघात होऊन चार जणांचा मृत्यू झालाय. काल बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास राहुरी खुर्द येथे दोघेजण मोटारसायकलवर रस्ता पार करत असताना त्यांच्या मोटारसायकलला एका कंटेनरने जोराची धडक दिली. यावेळी झालेल्या अपघातात सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश साबळे हे जागीच ठार झाले, तर एक जण बालंबाल बचावला. सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालयाचे सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश दत्तू साबळे, वय वर्ष 68, आणि राहुरी कॉलेजचे सेवानिवृत्त प्राध्यापक रामनाथ डोके हे दोघेजण काल दिनांक 3 सप्टेंबर रोजी सायंकाळी फिरायला गेले होते. त्यानंतर ते मोटारसायकलवर घरी परत येत असताना राहुरी खुर्द येथील इरिगेशन कॉलनीसमोर नगर मनमाड महामार्गावर रस्ता पार करत होते. त्यावेळी राहुरीकडून नगरकडे जाणाऱ्या एका कंटेनरने त्यांच्या मोटारसायकलला जोराची धडक दिली. यावेळी प्रकाश साबळे हे रस्त्यावर पडले आणि कंटेनरचे चाक त्यांच्या अंगावरून गेले आणि ते जागीच ठार झाले. प्राध्यापक रामनाथ डोके हे बाजूला पडल्याने सुदैवाने ते बचावले. नगर मनमाड महामार्गावर गेल्या 6 दिवसात चार अपघात झालेले असून चार जणांचा बळी गेलेला आहे. नगर मनमाड महामार्गावरील रस्ता अत्यंत धोकादायक बनलेला असून खड्ड्यांमुळे वाहतुकीस असुरक्षित झालेला आहे. सामाजिक माध्यमे याविरोधात सातत्यानं आवाज उठवत आहेत, मात्र यंत्रणा कोणतीही दखल घ्यायला तयार नाही. 2 दिवसांपूर्वीच ज्ञानदेव बलमे या तरुणाचा MIDC जाताना अपघातात मृत्यू झाला, तर काल गुहा येथे झालेल्या अपघातात अकोले येथील एकाचा मृत्यू झाला. तर 6 दिवसांपूर्वी विद्यापीठ परिसरात सुभद्रा जगदाने या महिलेचा अपघातात मृत्यू झाला. तसेच काल सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी राहुरी खुर्द येथे अपघात होऊन सेवानिवृत्त शिक्षक प्रकाश दत्तू साबळे हे ठार झाले. प्राध्यापक डोके हे गंभीर जखमी असून त्यांना रुग्णालयात हलवण्यात आलेले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी आशिष संसारी, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.